मागं घेतो बैल आणून गळा घालून ते तिकडून घे आणतो.
अहो, तुमचं काय ते गाडी बैल गाडी बैल हेच चालू आहे तुमचं.
मग आता आता काय करते लोक, काय पुढे चालले, आपल्याला काहीतरी लावावं लागेल डोकं लावू
लोक कुठे चालले ना आपण कुठे आहे? हा कधी
काहीतरी. तू सांगशील आयडिया ते लावू.
आता आपण गंज माग केलं पण ते आता संपलं ना, आता कुठे राहिले आपल्या जवळ?
नाही काहीच नाही राहिलं.
नाही ना.
मग आता काय करते?
आता ना असं डोकं लावायचं ठरलं म्या, पण तुम्ही साथ द्या फक्त मला.
हां हा, माझी साथ आहेच.
हा मग आपण आहे ना आता असं डोकं लाय ना, दुसरे कोण पैसे उकळायचे.
हम्म. चालेल ना, तीच आयडिया करू.
हा पण मग आपल्या गावात कोण आहे असं पैसेवालं
शिरपतराव तोच आहे.
अजून? तो म्हातारा तो तर रिटायर झाला ना?
तो तो रिटायर झाला.
तो म्हातारा पण आहे रिटायर होईल
त्याला काय करती, त्याला बायचा नाद पाहिजे ना.
मग? हा तो म्हातारा नाही तसा आहे ना,
तसं शिरप्या बायच्या नादी,
पैसेवाला बी येईन बायाचं बी नादी.
बायचा नाद आहे त्याला.
हा का?
हा, पैशावाले गंजी पडेल पण ते बायचा नाद लागतो ना त्यांना.
हा हा बाई ते बी नाही आहे का नाही, नुसतं पैशाला तर काय कर,
हा, पैशाला ते काय पैसा गंज आहे त्यांच्याकडे, ते त्याचा उपयोग नाही त्याचा.
नादी लागले तेव्हाच पैसे देतील ना.
हा, तरच पैसे देतील.
मग आता कसं फसवायचं त्याला मग?
मग आता शिरप्याला फसवायचं पाय. आता तू आयडिया कर काहीतरी डोकं लाव.
हा का?
हा, प्लॅन मी आहे कंप्लेंट.
पण मग तुम्ही साथ द्याल ना? नाही तर मग काय व्हायचं, मी त्याला बनीन त्याच्याकडून पैसे घेईन आणि तुम्ही माहिती काय केलं,
नाही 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 नाही, मी आहे साथ देतो तुला.
असं नको व्हायला नाही का?
नाही नाही, मी कंप्लीट राहतो, साथ देतो तेवढं.
हा मी त्याला बनीन बी, मी त्याला बरोबर फसवीन.
हां,
हा आणि पैसे बिन द्यायला मी त्याला भाग पाडीन, पण तुम्ही माग मागच राहायचं, नाही तर मग तो काय भलतच व्हायचं दुसरं.
तू फक्त मला फोन कर, मी आहे जे तिकडे कंप्लीट मागं मागं राहील.
हा पण त्याला आहे ना बायाचं ना, मग फोन द्या मला आता.
आहे, शंभर टक्के म्हणे. हा, हम्म.
जर आपण असं करू राहिलो, जर गावात माहित झालं लोक म्हणा पैसे ते लपडे करू राहिले आता.
लोकायला काय कळणार आहे?
हा ते आहे,
शिरपे थोडंच बाहेर सांगणार लोकायला, माझे पैसे दिले का असं झालं.
सांगत नाही लोक आहे ना.
काय काय सांगती त्यांना आहे का नाही इज्जत?
बरं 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 तुम्ही जा मग तुमच्या कामाला, मी बरोबर फोन लावते त्याला, पण मग तुमचं ध्यान राहू द्या ना माझ्यावर.
हा हा, फोन एकदम कम्प्लीट लक्ष आहे माझं.
हा मी आता बरोबर शिरप्याला फोन लावते, कारण त्याच्याकडे पैसा पण आहे आणि त्याला बायाचं नाद पण आहे. तसं कुंभार बाबा गंज पैसा आलाय, रिटायर होईल, त्याच्याकडे लय पैसे, पण त्याला बायाचंच नाद नाही, त्याला फोन लावून काय उपयोग नाही, शिरप्यालाच लावते. हॅलो, हा शिरपतराव कुठे? हा हा का काय गावात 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 कधी मळ्यात यात जा काय म्हणजे मी नाही का इकडं? हा नाही नाही काही नाही, तसं नाही हो, म्हणजे काही काम पडलं म्हणून फोन लावला असं काही नाही, सहज भेटा वाटलं तुम्हाला म्हणून लावला फोन. हा तर गावात कोण एवढा हँडसम तुमच्याशिवाय? तुमच्याकडे सगळंच आहे ना. हा या ना मग मळ्यात येता का? आम्ही तेच म्हणलं, मी बोलले आणि तुम्ही नाही ऐकलं असं कधी होईन का? बरं बरं या मग. हा चला मी वाट पाहू राहिले. हा हो ठेवू का? हा जमलं जमलं, शिरप्या लागला मॅडम ना आधी मग वाटलं ना तेवढं लवकर हा म्हणून मग तिकडे मळ्यात बोलेले, मी जाते आता, येईन तो.
त्या बकुळीनं फोन केला, कधीच फोन करीत नाही. काय आयडिया का? पण तिनं तर लईच खेपा भरेल लोकांना, मला तर नाही खेपा ना, पण मला शिरपतराव म्हणते. मी कोणाच्या हाती चढणारा माणूस नाही, पण आता पाहू. जाऊन दे, बकुळी तर ताब्यात भेटते एक दिवसापुरती ना, एक दिवसापुरता काय म्हणजे कर्ज करून घेऊन पैसे देऊन टाकू. जातो आता मळ्यात, जातो तिनं बॉल होले मळ्यात. आज शिरपतरावचा विजय विजय माप नाही पडतो आता जातोच
कोणी ना काय माहिती अजून कवाची वाट पाहू राहिले. हा तर म्हण लगेच येतो म्हण. हा शिरपतराव इकडे इकडं.
तिकडे का?
हा अहो मी इकडे वाट पाहते, तिकडे कुठे चालले होते?
बरं बरं. अरे मग जपून या लागत. मी गावात वागता माणूस आहे, तुला माहिती आहे का?
हा ते आहे म्हणा, तुमची वाट पाहत होती मी कवाची.
अरे हाय, पण मग कसं राहतं माहिती आहे का, थोडं जपून जपून काम करायला लागत, एवढं उघड माथं नका नाही जमत.
हा कोण पाहिलं नाही ना?
नाही नाही, आता कसं मला पुढं आता सरपंचाला फॉर्म भरायचा नाही, या अशा लफडे जर पडलो तर मला लोक ठ्या ठ्या करते.
हा हा अहो पण मला ना खरं तुमच्यासारखं कोणीच नाही गावामध्ये, त्याच्यामुळे.
अरे मावाला ते बॅनरवर लावते शिरपतरावनं केलं बायशी लफड इलेक्शनच्या टाइम त्यापेक्षा ना तेरीचे पण मेरीचे काय काय म्हण.
चालेल चालेल. बरं मी काय म्हणते, इकडं जाऊ ना इथं
चल ना चल ना चल ना.
शिरपतराव मला ते मग थोडं पैशाच काम होत.
काय पैसे तुला पैसे बुजून टाकीन डायरेक्ट.
हा
त्याला पैसे पैसे एवढं भारी माणूस माझ्या ताब्यात भेटले, पैसे पैसे काय करते?
अहो तुम्ही नाही का त्या ठकीला आत्ता पोत करून दिली सोन्याची, मला पण तशी करायची होती, पण मग गावात कोणी असं नाही ते तुमच्यासारखं.
हा तू बिंबीच्या खाली पोचलो देतो.
एवढी?
हा या पोते काळा म्हणे एक सुद्धा दिसणार नाही.
हा का? मी काय म्हणते, नुसतं सोनं.
सगळं कानात आहे सोनं, नाकात आहे सोनं, गळ्यात आहे सोनं, हातात आहे सोनं, बोटात आहे सोनं, जिकडे तिकडे सोनं सोनं करून टाकील.
हा बाई, याच्या आधी भेटायला पाहिजे होतं तुम्ही मला.
आणि मा मा तर मग जीव लढतो आता, पण त्या टायमाला कसं होतं, तो नवरा लय बेकार, त्याच्यामुळे ना मी मग घरावरून गाडी फिरवायचो, हरण वाजत होतो तुला, तू हसायची, पण ते कसं ते मात्र खराब आहे तो आवडलं, त्याच्यामुळे ना आपण हात जोडलो होतो.
हा हो हा हम्म. नाही मानावर लई बेकार आहे, नाही तुम्ही आता किती लपडे केले असते असे.
एकदा चिठ्ठी दिली, ती चिठ्ठी तुझ्या नवऱ्याची जाती लागली.
हा माय लोक आलंच नाही मग ते करा ना, माय लोक नाही आलं.
हा हा त्याच्याबरोबर चिठ्ठी मा नाव टाकेलं नव्हतं नेमकं, मा नाव टाकेलं असतं ना आता मग ते खेळ खंडोबा झाला असता.
हो बरं झालं, नाही तर मग मारच. हा हा गेले ते, त्यांना माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे गावात.
त्या जाऊ चिठ्ठी पाहिल्या पाहिल्या मी दगडात उचली, त्यानं ते मंदिराचं ते फोडलं बिताड दगड मारू मारू, तेव्हा माय कसर केली असती त्यानं.
हा हा नाही नाही मग तर डोकंच फोडलं असं तुमचं.
मग त्यापेक्षा ना
हो पण मग आता किती पैसे आणले संग?
पत्र किती लागते?
मला काय दीड लाख.
नाही सव्वा कर फायनल.
सव्वा नाही ना, सव्वा काय होतं, महागाई किती आता.
नाही बाई ठेके ना मी पन्नासच कबूल केली,
ठकी कुठं मी कुठं.
पण ठेकी ना मी जवळजवळ तीन वर्ष वापरले.
हा आपण ठकीच पहा ना तुम्ही, तिचा अवतार पहा मा पहा
हा ते मागचं पोरं आपलंच ना ठेकीला, तिचं नवरा वारलं झालं की
एवढं नाही नाही आपल्याला एवढं नाही करायचं लपड.
ते त्या म्हणे हिला का पोर म्हणलं ते सावड बसलो होतो, म्हणलं पंधरा महिने बाळा तीन झाली, ते आपलंच लपड होतं काय.
हा का?
हा बस चल चल म्हणजे होईल ना पैसे पैसे काय अरे पैसे लगेच फोन पे मारतो ते काय एवढं का?
हा मग ते पैसेच करा ना एकदा. आधी करा ना. हा मग आधी करा मग ते तेच काम आहे आपल्याला.
हा हा नाही मी काय म्हणतो पैसे होईल पैसे का सांग नंबर. हा नंबर आहे कर माग कोणावर माहिती.
हा तो काय ना केलं का
हा चालेल ना. आले का बाय बरं?
बाई? ये बी काऊन येईना काय माहिती अजून.
हा आहे ना, मी आता इकडे चालेल ना. आता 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 कोणी वाट पाहिजे कोणाला लागली?
ये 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 का नाही तो काय करू मला घुसात बरं.
बरं चाल बरं आता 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 नको, आता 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 वेळ नको लावू.
हा हा थांबा ना थांबा ना, पैसे पाहते आले का काय?
पैसे आले पैसे आले
आले का पाहते. मेसेज काऊन येईना गड्या अजून?
रे नाही रे आले आता तर वाज हा मग मग कुठं मध्ये मध्ये
हा त्याच्यामुळेच येईना. आला आला आला, येते मी आता. हा हा आता आता
आता बराच टाइम झाला, आपण माग माग जायला पाहिजे आता.
बरं मी काय झालं का अडचण
तिकडे तिकडे या गिन्नी गावतात.
हा आता आता कुठे? अहो, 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 कोणी पाहिन?
जंगल की मंगल करायची, जंगल की मंगल रात्रीच वरदाने चालायचा.
अहो, कोणी येईन कोणी पाहिन नका ना. अहो इकडे कुठे आहे वरदान?
काय चाल मग काय
का रे?
हा
काय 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 चालू आहे?
काय
अहो पहा ना, आठशे रुपये मला कुठे नेत होता पाहिलं का?
काय चालू आहे? हा काय मग
तुम्ही आले तुम्ही आले
अहो ह्यो मला मकत नेत होता इकडे उसात.
तुला तुला इकडे चिंतूक धरून काय तिला का बरं ओढीत होता?
का बरं? तुझ्या बायकोला फोन तुझ्या बायकोला फोन केलता
काय बायकोला मा काही रोल नव्हता.
काय
तुम्हीच मी
तुझ्या बायकोला फोन केलता
काय आता फोन केला होता?
नाही फोन केला हो.
तिला मला बोलवतो म्हणजे मला पैसे अडचण आहे, पैसे अडचण आहे म्हणली.
हा काय काही नाटकं सांगतो काय? अरे तुझे जा- सगळ्या गावाला माहिती काय नाटकं राहत्या.
या बाय तुम्हाला बळजबरी नेत होता, पैसे भर नाही पोलिसाच्या ताब्यात देऊ तुला.
हा हा ये आता आहे ना, आता बरं तर बरं, तू हे केलं तर बरं, नाही तर लगेच पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुला असंच आहे.
मी ना
थोडेफार पैसे घ्या नाही तर मी जाऊ दे खाल नाही आता त्याला तिकडे.
नाही नाही, मा डोक्यात रांगी मी अं, आता दम नाही काढणार.
हा बा शिरपतराव तुम्ही मोठे माणसं आहे, तुमचा गावातले मोठा आवाज आहे.
हा नाही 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 नाही, मी आता दम नाही काढणार.
लाख दोन लाख देऊन टाका आणि मिटून टाका.
त्या मी म्हणलं असं नसल आपला विषय हा.
आता आहे ना आहे का ना माव जवळ नावर होते ना तेवढे हिला टाकून दिला तर मा बायकोचा फोन पे मा बायकोचा फोन पे टाकावं लागेल.
हा
तिकडे काही करा तुम्ही, आम्हाला काय लपडे करायचे वेळेस काय विचारलं का?
हा तिकडे तिकडे काही कर.
आता मी घरी जाऊ नये ना तुम्हाला मा मा बायको
हा इड इड
घरी जाऊन नाही इथंच करा.
आता इकडे का माझे कपडे काढून घ्यायचं काय करते
नाही कपडे नाही,
कपडे नाही आम्हाला पहिले पैसे लागत.
मग
काय काय झालं?
पैसे लागायचे. हे हे असं नाही चालत
काय झालं?
काय काय नाही कुठं काय
बर का तिरपत.
काय झालं नाही बाई, तो नवऱ्यानं माझा हात धरला.
काय
हा
हा
कासाठी हात धरला?
हा विचार.
मला काय माहिती, त्याला विचार.
कासाठी हात धरला?
हा
इकडे
हा विचार.
बायाचा हात धरतो इकडे नेतो रे.
पुढे या, पुढे.
म हा मधी नेलं होतं.
इथे
त्याला पैसे
हा
इथे इथे.
भरायला लाव दीड लाख रुपये.
आता आम्ही आम्ही पोलीस स्टेशनला
काचे दीड लाख भरायची?
मग गावात बाबाट होईन, सरपंच आहे तो नवरा.
नाही नाही हा ए
ए बाई, हातच धरला फक्त.
पाहिलं काही बाय आहे का काही?
आणि तुम्हाला सांगितलं मी, मला साड्या आणा, साड्या नाही कपडे घालायला लागली.
यायला हे. ए
तुम्हाला घरात लक्ष नाही देता आलं का?
ए तू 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 शांत राह.
इकडं मग बाहेर पैसे
हा
बाहेर पैसे उडा लागले तुम्ही.
बायावर पैसे नाही उडले, ते हात धरले पैसे दे बाबा पहिले पाचशे रुपया.
हा.
बाई मला माहिती, तू अशी फोन करते त्या माणसाला बी मला माहिती, मला त्यासाठीच फोन केला. एखादा एखादा दुसरा बकरा सापडा नाही
हो हे काय म्हणून राहिली?
ए तो ए तोंड सांभाळ.
ना म्हणून म्हणणार बकरा बळ.
ए तो तोंड
चला तुम्ही घरी.
अय बकरा बिकरा नाही, पैसे दे नाही तर पोलिसात ताब्यात
सांभाळ. ए ए तो तोंड तोंड सांभाळ.
काय काय
मी काय
तो तोंड सांभाळ,
काय
तुम्हाला दोघाला पोलिसात ताब्यात देऊ.
तोंड सांभाळ.
काय तोडलं मग
हा दोघायला देऊ पोलीस.
कोणता पोलीस आहे?
साहेब ताब्यात. हा थांब.
ए शान, थांब थांब थांब, तू हा तुझ्या बायकोचा फोन येईल मला, मी
हा हा.
हा.
अ,
फोन करून घेतो.
काय?
मी कधी फोन केला?
नाही नाही नाही.
मेऱ्याकडे करेल.
नाही.
चाल पोलीस स्टेशनला,
हा
चला कुठे, चला
चाल पोलीस स्टेशन
चल चल
तुम्ही चला, आम्ही चला.
रेकॉर्डिंग करून या- याला
चल चल.
हा, चला चला.
चला.
पैसे नाही मी नाही त्या बायचा
काय म्हणते?
हा
आता हे पोलीस.
मी काय म्हणते, आलो ना आपल्या अंगलट आता.
हा ना.
त्याची बायको हुशार आहे ना जास्त.
लय माधुरची होती बायको.
पहा बरं आता कसं करायचं आता?
हम्म. जाऊ दे आता, नाही काही नाही करायचं.
बरं जाऊ, दीड लाख आले आपल्याला.
आपण शांत हा.
याच्यानंतर म्हणा आम्हाला केस नाही करायची, काहीच नाही करत.
तर शांत शांत राहू. हा हा, नाही नाही, ते आता आपण केस नाही केले होते, काहीच नाही करायचे, गुपचूप घरात बसते.
हा हा.
हा बा, तो आहे ना, तो म्हणला पोलीस स्टेशनला जाईल, तो काय जाणार नाही. त्याला माहिती पोलीस आधी आपल्याला चमकवतील. तू काला गेला त्या बाईला?
हा, आणि मग तो माणूस असून जाईना ना आपण.
तू बाईला ते दीड लाख रुपये काला दिले, काला वडीत होता, त्याच्यावर गुन्हा दाखल होईल.
हा. नाही नाही, जाऊ दे आता, ते गेला.
त्याला माहिती आहे. चल.
चल, काय नाही, पोलीस स्टेशन.
जाऊ दे आता, काय बोलायचं नाही काही, आपलं काम झालं आता.
हा, झालं आपल्याला आले दीड लाख.
जाऊ दे मर.